की आयुष्यामध्ये ना तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात, तन, मन आणि धन. तर माझं त्याच्या पुढे जाऊन म्हणणं आहे ना, आयुष्यात अडीचच सुख असतात. पहिलं सुख कुठलं, तर मला बाबा खायला अन्न मिळालं पाहिजे, पहिली गोष्ट. हे पहिलं सुख. दुसरं सुख, मला शांत झोप लागली पाहिजे. आणि बाकी सगळी जी सुख आहेत ना, ती बाकी हां, ती अर्ध्या अर्ध्या ह्याच्यात येतात.
भौतिक सुख.
सो माझ्या दृष्टीने अडीचच सुख आहेत. तर ह्या दोन सुखांसाठी माणसांनी केअरफुल राहिलं पाहिजे. त्याच्यात जो पहिला पार्ट येतो किंवा डाएट, की जो आहार घेतोय तो आहार हा माझा निसर्गाशी संलग्न पाहिजे. डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा थायरॉइड हे मी कायम म्हणतोय जलतत्वाशी निगडीत असलेले आजार आहेत. आपल्या पंचमहाभूतांमध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू आपण म्हणतो, त्यातलं सगळ्यात जास्त कुठलं असेल 72% ते आहे पाणी तत्व. आणि अनफॉर्च्युनेटली माझी जेव्हा जीवनशैली बिघडते आणि मला जीवनशैलीचा कुठलाही डिसऑर्डर होतो, इन्क्लुडिंग डायबिटीज, तर तो जलतत्वाशी निगडीत असतो. आणि 70% जेव्हा माझ्यातलं जलतत्व बिघडतं त्यावेळेला तो आजार दुर्धर कॅटेगरीत जायला लागतो. सो मला हे पहिल्यांदा समजून घ्यायचं आहे, मला जेव्हा डायबिटीस होतोय तर मला माझ्यातलं जलतत्व सुधारायचं आहे. लोकांना जेव्हा डायबिटीस होतो त्यांना जेव्हा सांगायला आपण शिकवायला सुरुवात करतो तर ते ग्लायसेमिक इंडेक्स काउंट करायला लागतात. ते म्हणतात की माझ्या ह्याच्यात एवढा आहे, त्याच्यात तेवढा आहे, त्याच्यात तेवढा आहे. असे 5000 पदार्थ आहेत, किती गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणार आणि किती गोष्टी हे करणार. तर सिम्पल गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये जलतत्वाचा अभाव आहे, ज्याच्यात जलतत्व नाही आहे किंवा जलतत्व बिलकुलच नाही आहे, असे पदार्थ जर का मी माझ्या शरीरात घेतोय तर ते पचवण्यासाठी डायबेटिक पेशंट्सला जास्त साखर तयार करावी लागते, जास्त एनर्जी खर्च करावी लागते. सो डायबेटिक पेशंटनी जलतत्वयुक्त पदार्थांचा शरीरात पण आणि त्याच्या जीवनशैलीत पण जास्तीत जास्त वापर केला पाहिजे.